नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहताय Tech maharashtrian. मित्रांनो, जर तुमच्या घरात एखादा अपंग व्यक्ती असेल तर तुम्हीही नवीन AAY ration कार्डसाठी अप्लाय करू शकता. मित्रांनो, AAY म्हणजे अंत्योदय अन्न योजना. असं Ration Card ज्या ration कार्डमध्ये तुम्हाला डायरेक्ट 35 किलो धान्य वितरण केलं जातं मित्रांनो. हो, म्हणजेच जे अपंग व्यक्ती असतील, अपंग व्यक्तीच्या घरामध्ये जो कुटुंब प्रमुख अपंग असेल त्याच्या कुटुंबात जर 4 व्यक्ती असतील किंवा 5 व्यक्ती असतील किंवा 3 व्यक्ती असतील तर त्यांना डायरेक्ट 30 ते 35 किलो धान्य वाटप केलं जातं मित्रांनो. सर्वात जबरदस्त Ration Card म्हटलं म्हणजे तुमचं AAY म्हणजेच अंत्योदय अन्न योजना. असं Ration Card की ज्याला गव्हर्नमेंटमध्ये कोणत्याही योजनेमध्ये तो सहभागी होऊ शकतो. BPL card, तुमचं BPL म्हटलं म्हणजे हेच अंत्योदय अन्न योजना म्हणजे दारिद्र्य रेषेखालील कार्ड ज्याला आपण म्हणतो, त्या अंतर्गत तुम्हाला हे AAYचं म्हणजेच अंत्योदय अन्न योजनेचं Ration Card दिलं जातं मित्रांनो. या ration कार्डमध्ये तुम्ही उज्ज्वला योजनेसाठी अर्ज करू शकता, तिथं पण हे Ration Card लागते. तुम्ही एखादं तुम्हाला आता लाडकी बहीण योजना घेऊ आपण, लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्हाला Ration Card मागितलं होतं उत्पन्नाचा पुरावा म्हणून, बरोबर? तर लाडकी बहीणमध्ये सर्वात पहिलं प्राधान्य कोणत्या ration कार्डला आहे? AAY म्हणजेच अंत्योदय अन्न योजनेचं Ration Card. Ration कार्डचे प्रकार तुम्हाला माहितीच आहे. AAY म्हणजे अंत्योदय अन्न योजना, PHH म्हणजे प्राधान्य असलेलं कुटुंब, प्रायोरिटी हाऊसहोल्ड, आणि NPH म्हणजे कोणतंही प्राधान्य नसलेलं कुटुंब किंवा NP non priority household, बरोबर? त्याचे प्रकार कसे आहेत आणि त्यांना डिवाइड कशा पद्धतीने केले हे आपल्या चॅनलवर तुम्हाला मी आधी सांगितलेलंच आहे. जर व्हिडिओ बघितले नसतील तर बघून घ्या, तुमच्या अतिशय कामाचे व्हिडिओ आहेत. आता आपण गोष्ट करूयात Ration Card AAYची, बरोबर? तर या ration कार्डसाठी जर अर्ज करायचा आहे, तुमच्या घरात जर एखादा अपंग व्यक्ती असेल मित्रांनो, तर तुम्ही त्यांच्यासाठी अंत्योदय अन्न योजनेमध्ये अर्ज करू शकता. आणि या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे जमीन नाहीये, बघा बरेचसे नागरिक असे आहेत की जे लँडलेस आहेत, म्हणजे त्यांच्याकडे जमीन वगैरे नाहीये, शेतमजुरी करताय किंवा एखादे बांधकाम कामगार आहेत जे कन्स्ट्रक्शन वर्किंग करतात, शेतमजूर, तुमचे इतर जे किरकोळ असंघटित कामगार जे आहेत मित्रांनो, की जे वेगवेगळ्या फील्डमध्ये वेगवेगळं काम करताय, तर अशांसाठी सुद्धा मित्रांनो गव्हर्नमेंट आता AAYचं Ration Card लागू करते मित्रांनो. AAY म्हणजेच तुमचं अंत्योदय अन्न योजना. तर यासाठी तुम्ही अर्ज कशा पद्धतीने करू शकता? तर अर्ज करण्याची सिंपल पद्धत तुम्हाला मी आधी सांगितलेली आहे, परंतु आता परत सांगतो बघा. तुम्हाला Ration Card कोणतंही राहो मित्रांनो, सर्वात आधी सर्वात महत्त्वाचं तुमच्या ration कार्डमध्ये तुमचं आधार कार्ड. हो, ह्या लोकांची भूल आहे मित्रांनो, ही तुमची भूल आहे. तुमच्या ration कार्डमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे तर आधी तुमचं आधार कार्ड. म्हणजे जर तुमच्या ration कार्डला तुमचं आधार कार्ड लिंक असलं तर तुम्ही डायरेक्ट ते घर बसल्या कोणतंही Ration Card तुम्ही कशा पद्धतीने अर्ज करू शकताय. त्यामध्ये काही दुरुस्ती करायची असेल ते सुद्धा करू शकताय. काहीही तुम्ही काहीही करा, नवीन Ration Card apply केलं तर डायरेक्ट तुमचं आधार कार्ड तिथं ऑलरेडी त्या साईटवर लॉग इन असते. तिथं गेले, क्लिक केलं की डायरेक्ट तुमच्या ration कार्डचा OTP येतो आणि तुमचं लॉग इन तिथं झाल्यानंतर तुम्ही त्यात दुरुस्त करू शकता. जर एखादी माहिती चुकली असली तर तुम्ही त्या एडिट किंवा डिलीट असे दोन पर्याय तिथं देण्यात आलेले असतात मित्रांनो. तर त्यामध्ये तुम्हाला ज्या फॅमिली मेंबरचं किंवा तुमचा स्वतःचा जर डाटा काही चुकला असेल, कास्ट चुकलंय समजा, तुमचं नाव चुकलं आहे, जन्मतारीख वगैरे काही मिस्टेक झाला एखाद्या वेळेस, किंवा चुकीचा फोटो वगैरे अपलोड झाला, तर अशा केसमध्ये तुम्ही ते डिलीट करून किंवा दुरुस्त करून ते दुरुस्त करू शकताय किंवा बदलू शकताय, बरोबर. आता सर्वात महत्त्वाचं की या रेशन कार्डसाठी तुम्हाला कागदपत्र आणि उत्पन्न या दोन मर्यादा तर लागणार आहे मित्रांनो. हो, तर बघा, AAYच्या रेशन कार्डला तुम्हाला उत्पन्न आहे, उत्पन्नाची मर्यादा तुमची कमीत कमी 25,000 रुपये मित्रांनो. हो, बघा रेशन कार्डचं उत्पन्नामध्ये कसा फरक आहे, लक्ष द्या, सर्वात महत्त्वाची माहिती देतोय, तुम्ही परत मला कमेंटमध्ये विचारत बसणार. बघा, AAYसाठी कमीत कमी 25,000 रुपये, ते ग्रामीण असो शहरी असो कोणीही असो, 25,000 रुपयाच्या आत उत्पन्न असेल, म्हणजे विधवा महिला वगैरे असतात ज्यांना कोणी आधार नसतं काही नसतं, तर अशा केसमध्ये त्या 25,000 उत्पन्नाचा दाखला तलाठी सरांकडे जा, तिथून तुम्हाला ते उत्पन्नाचा दाखला अहवाल देतील आणि तो अहवाल तुम्हाला ऑनलाईन सबमिट करायचा आहे. म्हणजे उत्पन्नाचा दाखला तुम्हाला तहसीलदार साहेबांचा ऑनलाईन सबमिट करायचा आहे आणि तो ऑनलाईन सबमिट केलेला दाखला तुम्हाला इथं अपलोड करावा लागणार आहे, बरोबर. AAYचं झालं. PHH मध्ये बरेचसे नागरिक विचारतात की PHH मध्ये उत्पन्नाची मर्यादा काय आहे, हे सांगत नाही कोणी, बरोबर. PHH मध्ये बघा, आता जो शासनाचा नवीन GR आहे त्यानुसार ग्रामीण भागासाठी 44,000, लक्ष द्या, ग्रामीण भागासाठी 44,000 रुपये आणि शहरी भागासाठी 59,000 रुपये एवढी उत्पन्नाची मर्यादा आहे मित्रांनो. शासनाचा नवीन सुधारित GR आहे, आपल्या चॅनल वारंवार GR सुद्धा टाकतो, परंतु तुम्ही तेवढं बघत नाहीत. तर आता लक्ष द्या, 59,000 शहरासाठी आणि 44,000 ग्रामीण भागासाठी, म्हणजे ते खेडे वगैरे किंवा गावं असतात त्यांच्यासाठी, बरोबर. त्यानंतर NPH ला उत्पन्नाची मर्यादा नाही आहे मित्रांनो. NPH ची मर्यादा का नाही आहे? कारण NPH ला नॉन प्रायोरिटी हाऊस होल्ड असते, म्हणजे त्याला कोणतंही प्राधान्य नसतं. NPHचं ration card फक्त कुठं वापरू शकताय तुम्ही, तर आयुष्यमान भारत योजनेमध्ये. आयुष्यमान भारत योजनेमध्ये जर 5 लाखांपर्यंत तुम्हाला कोणताही मोफत उपचार पाहिजे तर तिथं तुम्ही NPHचं ration card वापरता आणि तिथून तुम्हाला ते NPHद्वारे तुमचं आयुष्यमान कार्ड तयार होतं मित्रांनो. तिथं उत्पन्नाची मर्यादा वगैरे काहीच नाही आहे. तुम्हाला काढायचं आहे तर त्यासाठी सिम्पली उत्पन्नाचा दाखला कितीही काढा, तुम्हाला त्यात मर्यादा वगैरे काहीच नाही आहे. परंतु मी आधी सांगितलं की लाभ कोणताच मिळणार नाही आहे, फक्त आयुष्यमान भारतचं एक कार्ड तुम्हाला त्यावर मिळतं मित्रांनो. AAY मध्ये अजून तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगतो बघा. AAY मध्ये आता तुम्हाला कागदपत्र कोणकोणती लागतील, कागदपत्र तुम्हाला अर्ज करायचा आहे तर सिम्पली सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा आधार कार्ड, कुटुंब प्रमुख असो, त्यांच्या घरातल्या कोणीही व्यक्ती असो, सर्वांसाठी आधार कार्ड कंपल्सरी मित्रांनो. आधार कार्ड लागणारच आहे, आधार कार्ड टाकलं. त्यानंतर जर आता तुमचं नवीन लग्न झालंय किंवा तुमच्या पत्नीचं नाव तुम्हाला ॲड करायचं आहे, बरोबर, तुमच्या पत्नीचं नाव ॲड करायचं आहे, तुमच्या मुलाबाळांचं नाव ॲड करायचं आहे, तर त्यांचा शाळेचा दाखला लागणार मित्रांनो. हो, शाळेचा दाखला किंवा जन्म दाखला कंपल्सरी लागणारच. नसेल एखाद्या वेळेस जर त्यांचा शाळेचा दाखला नसेल, काही नसेल, तर तशा केसमध्ये तुम्ही आधार कार्ड सुद्धा देऊ शकताय. असं नाही की देऊ शकत नाही, आधार कार्ड सुद्धा देऊ शकताय, बरोबर. त्यानंतर तिसरा आहे त्यांचं कास्ट.
जर कास्ट सर्टिफिकेट असेल तर द्या, नसेल तर कुटुंब प्रमुखाचं जर कास्ट सर्टिफिकेट काढलेलं असेल, म्हणजे जातीचे प्रमाणपत्र जर काढलं असेल तर ते जातीचं प्रमाणपत्र तुम्ही तिथे वापरू शकता. आणि सर्वात महत्त्वाचा आपला टॉपिक कोणता आहे की दिव्यांग व्यक्तींसाठी, तर तुम्हाला दिव्यांगची माहिती किंवा दिव्यांगाचा दाखला तुम्हाला इथं अपलोड करावा लागणारच आहे मित्रांनो. जे तुम्हाला दिव्यांगाचं कार्ड UDIDचं दिव्यांगाचं कार्ड तुम्हाला जे मिळतं ते तुम्हाला इथं साईटवर अपलोड करावं लागणार आहे आणि त्याची सर्व माहिती सुद्धा तुम्हाला द्यावी लागणार आहे. कशासाठी? कारण त्याशिवाय तुमची ओळख पटणार नाही की तुम्ही दिव्यांग आहे की नाही ते, बरोबर. आणि जे लँडलेस आहे त्या केसमध्ये तुम्हाला काहीच नाही. ज्यांना कोणी आधार नाही आहे, ज्यांच्याकडे जमीन वगैरे काहीच नाही आहे, जे मजुरी करतात त्यांना काय 25,000चा उत्पन्नाचा दाखला काढा, तो दाखला डायरेक्ट तिथं तुमचं कास्ट असेल तर कास्ट द्या, जन्माचा दाखला असेल किंवा शाळेचा दाखला जरी असला तर तो द्या, शाळेचा दाखला अपलोड करा, आधार कार्ड अपलोड करा, तुमचा एक पासपोर्ट फोटो येईल आणि त्यानंतर डायरेक्ट तुमचं Ration Card तिथं तुम्ही AAYसाठी अर्ज करू शकता. फक्त स्कीम निवडताना तुम्हाला तिथं AAY निवडावं लागणार आहे आणि AAYसाठी पेमेंट वगैरे काहीतरी 500च्या वरती आहे, ते तेवढं पेमेंट तुम्हाला करावं लागणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो केंद्र शासनाने ही जबरदस्त आणि महत्त्वाची अपडेट तुमच्यासाठी आणलेली मित्रांनो. हो, या योजनेअंतर्गत तुम्ही आता घर बसल्या तुमचं AAYचं ration card करू शकता. परंतु मी परत सांगतोय, सर्वांना ओरडून ओरडून वारंवार सांगतो की आधार कार्ड, तुमचं आधार कार्ड तुमच्या रेशन कार्डला लिंक करा. जर तुम्हाला माहिती नसेल तर आपल्या चॅनलवर आता रिसेंटली व्हिडिओ टाकलेला आहे की रेशन कार्डला आधार कार्ड लिंक कसं करायचं, तो व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओमध्ये A to Z step मी माहिती सांगितलेली आहे, त्या माध्यमातून तुमच्या रेशन कार्डला तुमचं आधार कार्ड अगदी सहजपणे लिंक होणार आहे. आणि एकदाच तुमचं आधार कार्ड तुमच्या रेशन कार्डशी लिंक झालं तर तुम्हाला तहसील असो, तलाठी कार्यालय असो, कुठेही चकरा माराव्या लागणार नाही. मी गॅरंटीड इथं बसून सांगतोय तुम्हाला, डायरेक्ट तुम्हाला कुठेही चकरा माराव्या लागणार नाही. सर्व काम तुमच्या मोबाईलमध्ये, कुठेच चकरा मारू नका, सर्व मोबाईलमध्ये अप्लाय करा. फक्त मोबाईलमध्ये अप्लाय केले की त्याची प्रिंट काढा, तुमचे कागद जोडा आणि एकदा तहसीलमध्ये सध्या कागदपत्र जमा करा आणि निवांत घरी झोपा. तुमचं ration card डायरेक्ट तयार दिसेल, बरोबर. तर अशा पद्धतीने मित्रांनो शासनाची ही नवीन अपडेट होती, तुमच्यासाठी खास घेऊन आलो होतो. आशा करतो की मी जी तुम्हाला माहिती दिली ती आवडली असेल आणि बऱ्यापैकी समजली सुद्धा असेल. तर चला भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि सर्वात जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत बघत राहा Tech maharashtrian.